Yeola बस डेपोला 5 नव्या बस, मंत्री छगन भुजबळ यांच्या हस्ते लोकार्पण. शालेय विद्यार्थ्यांसाठी बसेसचा प्राधान्याने वापर करण्याचे आवाहन. येवला राज्याचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रयत्नातून Yeola बस डेपोला पहिल्या टप्प्यात 5 नवीन बस प्राप्त झाल्या असून या बसांचा लोकार्पण सोहळा छगन भुजबळ यांच्या हस्ते पार पडला. या कार्यक्रमात मंत्री भुजबळ म्हणाले, बस ही गोरगरीब जनतेसाठी प्रवासाची अत्यंत महत्त्वाची सुविधा आहे. विशेषतः शालेय विद्यार्थ्यांच्या मार्गावर या नव्या बसेसचा प्राधान्याने वापर व्हावा, जेणेकरून त्यांना सुरक्षित आणि वेळेवर प्रवास करता येईल. यावेळी उपस्थित मान्यवरांमध्ये ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, मकरंद सोनवणे, भाऊसाहेब धनवटे, अविनाश कुक्कर, सुमित थोरात, गोटू मांजरे, विशाल परदेसी, दीपक पवार आणि आगार व्यवस्थापक प्रवीण हिरे यांचा समावेश होता. मंत्री भुजबळ यांनी सूचित केले की पुढील महिन्यात अजून 5 बस या डेपोला मिळणार असून या सर्व बसेसचे नियोजन योग्य प्रकारे करून प्रवाशांना अधिक चांगल्या सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
कंपनी जी आहे ती मी अनेक वेळा त्या आमच्या त्यावेळेला सुद्धा उद्धव ठाकरेंना सांगितलं, शिंदेंना सांगितलं, नंतर आता तुमच्या फडणवीसांना सांगितलं, उद्धव ठाकरेपासून फडणवीसांना सगळ्यांना सांगितलं. यांच्यामध्ये एक इकडे असतो, एक इकडे असतो, एक सत्तेत, एक सत्तेच्या बाहेर. आणि ज्यावेळेला सत्तेच्या बाहेर राहून सुद्धा आता काहीच होत नाही, त्यावेळेला मग सगळे सत्तेत. तर हे उड्या मारण्याचं काम त्यांचं चालू आहे. आता एवढं सगळं झालं तरी त्यांचे चिरंजीव मात्र शिवसेनेचे युवा प्रमुख म्हणून काम करणार. किंवा सगळीकडे हात ठेवण्याचं काम चालतं. हे भुजबळ कुटुंबियांना आम्हाला ते काही जमत नाही आहे. आम्ही सगळे काही एका ठिकाणी त्यांना काय काय होईल ते होईल.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.